आज आपण एकदम पौष्टिक गोड आप्पे कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. म्हणजे गव्हाचं पीठ त्यात गूळ घालून एकदम झटपट आणि पौष्टिक, म्हणजे कधी गोड खाण्याची जर तुम्हाला इच्छा झाली की अगदी पटकन तुम्हाला हे आप्पे तयार करता येतील. मुलांना मधल्या वेळेत खायला द्यायला सुद्धा मस्त आहे, कारण गव्हाचं पीठ त्यात गूळ घालून तयार केल्यामुळे एक तर पौष्टिक आहे, शिवाय खूप मस्त लुसलुशीत मऊ आणि छान जाळीदार होतं, त्यामुळे मुलांना अगदी केक खाल्ल्यासारखा फील येतो. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. बेल घंटा क्लिक केल्याने काय होतं माहिती आहे का, प्रत्येक दिवशी जी रेसिपी मी अपलोड करते ना त्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर येतील आणि माझी प्रत्येक रेसिपी न चुकता सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला बघता येईल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. झटपट गोड आप्पे बनवण्यासाठी आज आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आप्प्यांचं पीठ तयार करणार आहोत. म्हणजे वेगळं तुम्हाला मिक्स करत बसावं लागणार नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे आपण मेजरिंग कपने एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम प्रमाणात न चाळता घेतलेलं गव्हाचं पीठ आहे. गव्हाच्या पिठात खूप जास्त प्रमाणात कोंडा असतो आणि कोंड्यामध्ये फायबर्स असतात जे आपल्या आरोग्यासाठी अगदीच गरजेचं असतं. इथे आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही मल्टीग्रेन आटा जे चपातीसाठी तयार करतात ना त्याची सुद्धा रेसिपी शेअर केलेली आहे. तर गव्हाच्या पिठाऐवजी मल्टीग्रेन आटा सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता ज्या कपाने एक कप गव्हाचं पीठ घेताय ना अगदी त्याच कपने किंवा घरातल्या एखाद्या कोणत्याही वाटीच्या प्रमाणाने तुम्ही घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेऊ शकता. अर्धा कप आपण इथे किसून घेतलेला गूळ घेतलेला आहे. शक्यतो एक तर बारीक बारीक चिरून घ्या किंवा किसून घ्या, कारण यामध्ये पटकन हे छान एकजीव होऊ शकतं. तर याच कपाने आपण अर्धा कप गूळ घेतलेला आहे. इथे आपण अगदी पाव चमचा वेलची पूड घेतलेली आहे. तुम्ही थोडीशी जायफळ पूड किसून किंवा अशी बारीक पूड घातली तरी सुद्धा चालू शकेल किंवा न घालता सुद्धा तुम्ही हे करू शकता. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला अगदी चिमूटभर मीठ घालायचे, कारण त्याची लज्जत आणखीन वाढते. त्यासाठी अगदी पाव चमचा किंवा दोन चिमूट आपण इथे मीठ घेतलेलं आहे. आता ज्या कपाने बाकीची सगळी जिन्नस मोजून घेतलीत ना अगदी त्याच कपाने इथे आपण अर्धा कप किंवा एक शंभर एम एल गरम करून कोमट केलेलं दूध घेतलेलं आहे. आता ही सगळी जिन्नस आपण एकदा मिक्सरला छान फिरवून घेणार आहोत. सुरुवातीला अर्धा कपच दूध घालून हे छान फिरवून घ्यायचंय. थोड्या वेळाने असं हे छान जाडसर होतं, तर या सारख्याच कपने अर्धा कप आपण इथे साधं पाणी घालणार आहोत. तुम्ही एक तर संपूर्ण एक कप दूध घालू शकता किंवा संपूर्ण एक कप पाणी घातलं तरी सुद्धा चालू शकेल. म्हणजे इतक्या जिन्नसांसाठी एक कप दूध किंवा एक कप पाणी दोघांपैकी एक काहीतरी तुम्ही वापरू शकता. आणि अशी ही छान पेस्ट आपण करून घेतलेली आहे. लक्षात असू द्या, घेतलेली सगळी जिन्नस तुम्हाला एखाद्या मेजरिंग कपने किंवा वाटीच्या प्रमाणाने मोजून घ्यायचं आहे. जर व्यवस्थित मोजून घेतलं की असं हे छान पीठ तुमचं तयार होणार आहे. तर बघितलं अगदी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आप्प्यांचं पीठ आपण छान तयार केलेलं आहे. वेगळं तुम्हाला हे मिक्स वगैरे करत बसण्याची गरज लागत नाही. तर असं हे पीठ तुम्ही सुद्धा नक्की करून पहा.
आता जेव्हा तुम्हाला आप्पे कधी बनवायचे असतील अगदी अचानक आयत्या वेळेस तुम्हाला यामध्ये अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये छान आपण हे फेटून घेणार आहोत. असं छान फेटलं की तुमचं हे पीठ मस्त हलकं होतं आणि तुमचे आप्पे अगदी घट्ट न होता छान जाळीदार आणि मस्त हलके फुलके होतात. आता तुम्हाला जर सोडा चालत नसेल, वापरायचं नसेल तर एक दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन किंवा तुपाचं मोहन तुम्ही यामध्ये घालू शकता, म्हणजे तुमचं हे पीठ मस्त हलकं फुलकं होऊ शकतं. कसं आहे ना, गव्हाचं पीठ असल्यामुळे पीठ थोडंसं घट्ट होतं शिजल्यानंतर, म्हणून इथे आपण सोडा घातलेला आहे. आता हे पीठ आप्पे बनवण्यासाठी तयार आहे. आप्पे बनवण्यासाठी गॅसवर एक आप्पे पात्र गरम करून घेतलेलं आहे. आप्पे पात्र खूप जास्त गरम करायचं नाही, कारण इथे गव्हाचं पीठ आणि गूळ असल्यामुळे पटकन रंग त्याचा काळा होतो, करपतात, म्हणून आप्पे पात्र आपल्याला अगदी हलकं हलकं गरम करून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार तेल किंवा तूप तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक यामध्ये घालू शकता. तर अर्धा चमचा सगळ्या वाट्यांमध्ये आपण तूप घातलेलं आहे. आता हे पीठ घालत असताना छान एकजीव करायचं आहे आणि अगदी कडेपासून आपल्याला हे पात्रांमध्ये पीठ सोडायचं आहे, कारण अगदी पहिल्यापासून मध्यभागी तुम्ही जर घातले तर पटकन याचा रंग करपतो किंवा काळा होतो, कारण यामध्ये आपण गूळ वापरलेला आहे. गुळाचे पदार्थ जेव्हाही तुम्ही शिजवताना तर खूप जास्त शिजवायचे नाही, त्याचा पटकन रंग काळा होतो किंवा ते पटकन करपतात. आप्पे पात्रांमध्ये अगदी सगळ्या वाट्यांमध्ये पीठ घातलेलं आहे. पीठ भरताना अगदी वरपर्यंत किंवा कडेपर्यंत भरायचं नाही, थोडंसं कमीच भरायचं आहे. आता याला झाकण लावायचं आहे आणि अगदी मंद आचेवर एक दोन मिनिटं आपल्याला छान हे शिजवून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या, पुन्हा सांगते, गूळ घालून तयार केल्यामुळे पटकन याचा रंग करपतो किंवा काळे होतात, म्हणून इथेच उभा राहायचं आहे आणि दोन मिनिटं याला एका बाजूने मंद आचेवर करून घ्यायचं आहे. साधारणतः दोन ते अडीच मिनिटं झालेली आहेत. बघू शकता अगदी केकप्रमाणे मस्त हे छान फुललेले तुम्हाला दिसत असतील. अजिबात तुम्हाला हे कुठे तेलकट दिसत नसेल, मात्र मस्त हे छान जाळीदार आणि असे मस्त टम्म फुगलेले आहेत. आता मुलांसाठी जर तुम्ही हे बनवताय ना तर पिठामध्ये थोडंसं टुटी फुटी घालू शकता, वेगवेगळे ड्रायफ्रूट तुकड्यांमध्ये घालू शकता, थोडासा मनुका घातला तरी सुद्धा चालू शकेल, म्हणजे आणखीन हे जास्त पौष्टिक होतील, किंवा असे हे प्लेन केले तरी सुद्धा चालू शकेल. तर असे हे आप्पे एका बाजूने दोन अडीच मिनटं अगदी मंद आचेवर आपण करून घेतलंय. रंग हलकासा तुम्हाला इथे पिवळट झाल्यासारखा दिसत असेल. आता पटकन याची बाजू आपण उलथून घेणार आहोत. तर बघू शकता मध्यभागी घातलेले आप्पे थोडेसे डार्क रंगावर आहेत आणि कडेचे आप्पे थोड्याशा हलक्याशा बदामी रंगावर आहेत. गूळ घालून तयार केल्यामुळे किंवा गव्हाचं पीठ घालून तयार केल्यामुळे याला रंगसुद्धा मस्त आला आणि सगळ्या घरात मस्त गुळाचा आणि गव्हाच्या पिठाचा सुगंध पसरला आहे. सगळे आप्पे आपण असे छान उलथून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा अगदी मंद आचेवर एक दोन ते तीन मिनटं, म्हणजे साधारणतः मध्यम किंवा मंद आचेवर एक पाच सहा मिनटं दोन्ही बाजूने आपण छान हे भाजून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूने भाजत असताना अजिबात याला झाकण लावायचं नाही, झाकण न लावता दुसऱ्या बाजूने भाजून घेतलंय. अगदी केक प्रमाणे तुम्हाला हे दिसत असेल तर मुलांनी मधल्या वेळेत केक खायला वगैरे मागितला तर असं हे तुम्ही मुलांना देऊ शकता. खूप जास्त पौष्टिक आहे, मस्त फुललेले आहेत, तर एकदा नक्की करून पहा. आणि घेतलेल्या जिन्नसात साधारणतः एक पंचवीस ते तीस मध्यम आकाराचे हे आप्पे असे तयार होतात.
तसे हे आप्पे तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. असे आप्पे तुम्ही प्रवासाला सुद्धा नेऊ शकता किंवा असे हे आप्पे दोन दिवस अगदी व्यवस्थित राहतात. तर नक्की करून पहा आणि कसं झाले कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला जर आपले कुकिंग तिकीट मराठीचे स्पेशल मसाले अगदी घर बसल्या ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. चांगल्या क्वालिटीचे मसाले अगदी घर बसल्या तुम्ही ऑर्डर करू शकता.
आजची ही मस्त.
जाळीदार, लुसलुशीत आणि मस्त रेसिपी कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल, अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन कुकिंग तिकीट मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.